तीस ऑक्टोबरला आपण लागवड केली.
शेतकरी हा, आता एक फक्त आता हे जी काही तुम्ही ऊस लागवड रोपाच्या माध्यमातून केली, व्हेरायटीचं नाव सांगा.
हो, पंधरा झिरो बारा व्हेरायटी आहे.
हा, आणि लागवड कधीची आहे?
लागवड तीस ऑक्टोबरची आहे साहेब,
बर, तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
चोवीसची.
आता एक लक्षात घ्या, हे जे काही तुम्ही सरीवरंबे होते किती फुटाचे तुमचे?
हो हो, ही आमची चार फुटावर लागवड केलेली आहे आणि पेस दिलेला आहे दोन फुटाचा.
बर, आता ह्याच्यामधलं सोयाबीन कापून हे आहे असंच ठेवलं आणि त्याच्यामध्ये जे आहे ते हरभरा लागवड केली.
फट हो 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 हो.
आता हरभरा कधी लागवड केली तुम्ही?
हरभरा आम्ही साहेब हे केलेलं आहे, अकरा तारखेला केलेलं आहे ऑक्टोबरच्या, अकरा अकरा ऑक्टोबरला आम्ही ऊस हा रोपांची लागवड केली.
अकरा ऑक्टोबरला, आणि तीस ऑक्टोबरला रोपांची लागवड केली. आता इथं जे काय आहे ते आता जवळपास रोप तुमचं झालेलं एक चौदा दिवसाचं, पण फार काय असं लुसलुशीत ते दिसत नाही.
हो बरोबर. नाही आहे साहेब, पाणीचा अभाव झाला.
त्याचं कारण हे आहे की पाणी तुम्ही तिथं दिलेलं नाही.
आम्ही हरभऱ्यामुळे
तर हे पाणी का तोडलं ह्या ऊसाचं?
या आम्ही हरभऱ्याच्या अभावापायी त्याचं पाणी तोडण्यात आलं, तरी बी आम्ही ड्रिचिंगच्या माध्यमातून आणि स्वतः वैयक्तिक तांब्यानी पाणी त्याला पुरवठा केलेला आहे साहेब.
ऊसाला तांब्यानं पाणी द्यायला तुम्ही किती वेळ लागला एक करायला तुम्हाला?
हो हो, दिलं साहेब. एकर भराला समा आम्हाला एक दिवस लागला साहेब.
एक दिवस लागला. किती माणसाला?
हो, पूर्ण चार माणसाला.
चार माणसाला.
हो
म्हणजे चार माणसाची दिवसभर बेजारी प्लस तांब्या तांब्यानं पाणी तुम्ही द्यायला.
हो, पाणी टाकलं आहे. हो.
मग ह्या तांब्या तांब्यानं पाणी दिलेल्या ह्याला इथं काय आता बाकीचे पण शेतकरी आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
हम्म.
रोपाची अशी दिसाली का तुम्हाला फार काय असं रोप चांगले आहेत म्हणून?
नाही, कळकळीत नाही दिसून राहिलं. आणि हे हा ते आमच्या
म्हणजे तुमचा तुमचा झाला विषय की बाबा हे फक्त तुम्हाला माहिती की तुम्ही पाणी दिलं नाही म्हणून, पण सगळ्या गावाला हे माहिती राहणार की कारखान्याने रोप दिले किंवा तुम्ही शेतकऱ्यांना काय केलं.
पाणी. हो हो हो. नाही नाही, हे आम्ही कारखान्याकडे आणि त्या रोपवाल्याकडे दोष देईन नाही साहेब
नाही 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 एक नाही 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 कारखाना किंवा रोपवाला नाही, पण ती कारखाना आणि रोपाचा विषय नाही ह्याच्यामध्ये. ह्याच्यात महत्वाचा विषय आपल्याला एक लक्षात घ्या की गावामध्ये काय होणार, त्या फलाण्या फलाण्याने काय केलं होतं, ऊसाची लागवड कशी केली होती, कांडीऐवजी रोपाच्या माध्यमातून केली होती.
की रोपाला हा रोप रोपानं. बरोबर आहे.
आता रोपाच्या माध्यमातून लागवड केली, मात्र तुम्ही इथं पाणी दिलं नाही, शेवटी कार्यक्रम काय होणार, फेल जाणार ना.
रोप रोप हो हो, बरोबर आहे.
बरोबर नाही? बरोबर नाही दादा? पाणी जर दिलं नाही तर फेल जाणार का नाही हे कार्यक्रम? आता इथं लुसलुशीत दिसायलेत का तुम्हाला हे?
हो,
मी गेल्या वर्षीच लागवड केली होती, तर ते मला जेवढे अनुभव आले होते, तर नंतर मग काकाला म्हणलं ती पाचशे लिटरची टाकी शेतात आहे, ती
हा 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 हो हो हो
ते आम्ही ते
घेऊन या आणि
हा हा हा
टाकी पण घेऊन गेले.
ते कमीत कमी त्याला एक दोन दोन मुळ्याला पाणी तरी त्याला द्यावं लागणार.
पण नाही नाही हे पाणी दिलं तांब्यानं, पण आता समाधानकारक वाढ वाटायली का? शेवटी सुकल्यासारखेच वाटायलेत ना रोप.
नाही
हो हो हो.
सांगायचा मतितार्थ एवढाच लक्षात घ्या, रोपाला जर पाणी कमी पडत राहिलं आणि इथून जर पुढे ऊन वाढत राहिलं तर ऊस रोपामध्ये लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. मग तुम्ही हेच जर पाणी जर असंच तोडत ठेवलं तर ह्याच्यावर आळीवर्गीय किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होईल, मोठ्या प्रमाणामध्ये पोंगेमर होणार आहे. आणि दुसरं, ह्याला पाणी व्यवस्थित न भेटल्यामुळे हे रोप जी काही व्यवस्थित सेट व्हायला पाहिजे ती सुद्धा होणार नाही. आणि म्हणून रोप लागवड जी काही ती नवीन तंत्रज्ञान आहे तर त्याचं जे आहे ते इथं काय चुकीचा मेसेज इतर शेतकऱ्यांपर्यंत जाईल.
बरोबर.
आणि म्हणून तुम्हाला विनंती राहील नॅचरल शुगरच्या माध्यमातून की ह्या पिकाची अपेक्षा तुम्ही करू नका हरभऱ्याची. आपलं मुख्य पैसा कशातून भेटतोय?
भेटतं हे तर मान्य कराल का कापसातून सोयाबीन मधून भेटतंय हरभऱ्यातून?
नाही नाही हो साहेब, त्याच्यात तर काहीच उरण नाही, म्हणून तर हेच आम्ही हे करायलो.
गेल्या वर्षी तुम्ही बघितलं त्या लकडीनं तसंच केलं, त्याचा ऊस कसा आहे,
मग ह्याच्यामध्ये जर भेटत असेल तर अपेक्षित हे आहे की ह्याची जपवणूक तुम्ही चांगली करणं गरजेचं आहे
आम्ही एकरभरापासून चार एकरापर्यंत आलो साहेब आता
बरोबर आहे की नाही? मग याला सांगून बी हे तेच करते.
उसामध्ये, बरोबर आहे.
ऊसामध्ये.
मग ह्याची राळढाळ का करायला?
वा लाग नाही ते तर आता झाली आमच्या जन गलती. ड्रीप आतरूच लागलो, आज आणली बी आम्ही ड्रीप वैयक्तिक पाहता मी सांगितलं म्हणलं.
हा, तर सांगायचा उद्देश हाच होता शेतकरी बांधवांनो की रोप लागवड ही शंभर टक्के फायदेशीर आहे. त्याच्यामुळे एकतर कारखाना एक महिना आधी जी आहे ते तारीख घेतो, बरोबर नाही?
दोन्ही साधवणं लय अवघड आहे.
हो हो बरोबर आहे.
दुसरा विषय, तुटा ह्याच्यामध्ये होत नाही. जशी कांडीचा एखादा डोळा जर खराब झाला किंवा कांडी टाकताना जर पायाखाली दबली आणि त्याचा डोळा जर खराब झाला तर तिथं तुटाळ होते, ते परत भरत बसावं लागते.
हा बरोबर बरोबर आहे.
तशी तुटाळ ह्या रोप लागवडीच्या माध्यमातून होत नाही.
नाही होत,
एक समान फुटवे जे आहे ते या रोप लागवडीच्या माध्यमातून होतात आणि त्याच्यामुळं व्यवस्थित जगणाऱ्या ऊसांची जी आहे शेवटपर्यंत कारखान्याला जाणाऱ्या ऊसांची संख्या तिथं मेंटेन होते आणि या माध्यमातून आपल्याला ॲव्हरेज सुद्धा मिळतं.
झाले पाहिजेत. हा
दुसरा विषय, तुम्ही गावढाली बेणं कुठलंही वापरता त्याची प्युरिटी नसती, जेनेटिक प्युरिटी, त्याच्यामुळे त्याला ॲव्हरेज येत नाही, त्याच्यावर वेगवेगळ्या कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होतो.
हो
मात्र रोप लागवडीच्या माध्यमातून जे काही ऊस तुम्ही तिथं लागवड केलेला आहे त्याच्यावर कीड आणि रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये नसतो, कारण की मूलभूत बेणं लागवड केलेल्या प्रमाणित बेण्यापासून हे रोप तयार केलेले असतात, त्याच्यामुळे त्याचे जे अनुवंशिक जे काही गुणदोष आहेत तर त्याच्यामध्ये ते नसतात.
रोग बरोबर
चांगलं प्युअर बेणं तिथं आपल्याला भेटलेलं असतं आणि ह्याच्यामुळे निश्चित उत्पादनामध्ये काय होणार आहे, आपल्या वाढ होणार आहे.
बरोबर घट होणार.
चांगलं बेणं वापरल्यामुळे, रोपाचं बेणं वापरल्यामुळे किंवा रोप लागवडीच्या माध्यमातून ऊस लागवड केल्यास तुम्हाला उत्पादनामध्ये निश्चित वाढ होणार आहे.
हो, उत्पन्न जास्त वाढ होणार.
म्हणून विनंती राहील की ह्याची राळडाळ होऊ देऊ नका, पाणी व्यवस्थित ह्याला जे आहे ते तुम्ही द्या,
दहा खायर बाबा.
ठीक आहे, करू नका.
ह्याचा फार काही विचार तुम्ही करू नका.
बरोबर बरोबर.
चालेल.